हॅलो फ्रेंड्स, आज आपण तिळापासून खूप छान मऊसूत असा लाडू शिकणार आहोत. तर हा लाडू कोणीही वयस्कर व्यक्ती खाऊ शकते, इतका हा लाडू मऊसूत असा होतो. यासाठी फक्त आपण तीनच साहित्य लागणार आहेत, तर ते काय लागणार आहेत ते आपण पुढे बघून घेऊया व्हिडिओमध्ये. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. याआधी आपण कढई घ्यायची आहे. कढईमध्ये छान तीळ भाजून घ्यायची आहे. ती छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. तीळ भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरती आपण तीळ भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे तीळ खूप छान खरपूस अशी भाजली जाते. तीळ भाजताना तिळीचा तडतड असा आवाज येतो, म्हणजे ही तीळ खूप छान भाजली जात आहे. आता ही तीळ भाजून झालेली आहे, ती आपण एका ताटामध्ये किंवा परातीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपण इथे गूळ घेणार आहोत, पण चिरून घ्यायचा आहे. आता इथे तुम्ही गूळ साधा सुद्धा वापरू शकतात किंवा चिक्कीचा देखील वापरू शकतात. तुम्ही आता बघू शकता की आपला गूळ हा इथे चिरून झालेला आहे. आता मी हा गूळ वाटीने मोजून घेणार आहे. आता मी गूळ दोन वाट्याभर इथे मोजून घेतलेला आहे. दोन वाट्याभर गूळ घेतलेला आहे. आता आपण तिळचे प्रमाण पुढे बघणार आहोत. आता आपण ही भाजलेली तीळ जी आहे ना ती सुद्धा आपण मोजून घेत आहोत. दोघेही साहित्य जर आपण प्रमाणात घेतले तर आपले हे गुळाचे लाडू, तिळगुळाचे लाडू हे खूप छान चविष्ट बनतात, ना फिक्के बनतात ना अतिशय गोड बनतात. त्याच्यामुळे हे मोजूनच घ्यायचं आहे. तर आता थोडंसं हे तीळ आहे याच्यामध्ये, आपण ही तीळसुद्धा टाकून घेतलेली आहे. असे सव्वा दोन वाटी आपण तीळ याच्यामध्ये घेतलेली आहे आणि दोन वाट्या गूळ घेतलेला आहे. आता आपण हे मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये वाटल्यामुळे तीळ आणि गुळाचं खूप छान एकत्रित प्रमाण झालेलं आहे, ते असे एकजीव झालेलं आहे. आता हे सहज लाडू बांधता येतील, परंतु यामध्ये आपल्याला घालायचं आहे साजूक तूप. साजूक तूप हे तीन चार चमचे आपण याच्यामध्ये घालू शकतो. जोपर्यंत या लाडवाला छान ओलसरपणा येत नाही तोपर्यंत याच्यात आपण तूप घालायचं आहे. जवळपास चार ते पाच चमचे आपल्याला साजूक तूप त्यामध्ये घालायचं आहे. आता हे पुन्हा छान एकत्र करायचं आहे. खूप छान असं हाताला चोळून चोळून आपण हे एकत्र करायचं आहे, म्हणजे हे जे मिश्रण आहे लाडवाचं ते खूप छान एकजीव होईल आणि लाडू बांधायला सोपे जातील. आता हे बघू शकता लाडू अतिशय सहज असा बांधला जात आहे. हे लाडू खूप पटकन बनतात, अतिशय सोपे असे लाडू आहेत. हे कोणी पण हे लाडू बनवू शकतं. आणि महत्त्वाचं म्हणजे खूप जास्त साहित्य त्याला लागत नाही, अगदी तीनच साहित्य लाडू बनवून जातात. आणि दुसरं म्हणजे लाडू हे खूप सॉफ्ट बनतात. लाडू अतिशय पौष्टिक असे बनतात आणि चवीला पण खूप छान लागतात. तर मैत्रिणींनो, आपला जो संक्रांतीचा हा जो काळ आहे रथसप्तमीपर्यंतचा, त्यामुळे तुम्ही लाडू बनवा आणि नक्कीच खा. ह्या कालावधीमध्ये लाडू अजिबात गरम पडत नाही, शिवाय कॅल्शियमसुद्धा यातून भरपूर मिळते. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.